नमस्ते फ्रेंड्स, आज आपण नवरात्र विशेष जराही साबुदाणा न भिजवता उपवासाचा छान असा वरून क्रिस्पी आणि आतून असा एकदम जाळीदार आणि लुसलुशीत असा नवीन पदार्थ बनवणार आहोत. आता थोड्याच दिवसात नवरात्री चालू होणार आहे. मग उपवासाला ना बरेच जण काय करतात, साबुदाणा खाऊन कंटाळतात किंवा साबुदाणा आपल्याला भिजा घा भिजत घालायचं सुद्धा लक्ष राहत नाही. मग अशा वेळेस साबुदाणा जराही न भिजवता एकदम झटपट हा पदार्थ बनवून तयार होतो आणि खायला एकदम चविष्ट लागतो आणि सोबतच छान अशी उपवासाची चटणीसुद्धा बघितलेली आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडत असेल तर एक लाईक नक्कीच करा. आता हा पदार्थ बनवण्यासाठी ना मी इथं ह्या वाटीने एक वाटी एवढी भगर घेतलेली आहे. तर कोणी याला ना वरईसुद्धा म्हणतं आहे. तर ही भगर ना मी सुरुवातीला एका मोठ्या भांड्यामध्ये ना काढून घेतली. आता या भगरला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आता मी याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला चोळून चोळून धुवून घ्यायचं, म्हणजे याच्यावरची जेवढं काही धूळ वगैरे असेल ती निघून जाते. आता धुवून घेतल्यानंतर याच्यावरचं सगळं पाणी टाकून द्यायचं आहे. आता परत आपल्या याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याला जरा वेळ ना झाकण ठेवून याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता गॅसवर ठेवायची एक कढई गरम करायला आणि त्याच्यामध्ये ज्या वाटीने ना मी इथं एक वाटी भगर घेतली ना त्याच वाटीने ना अर्धी वाटी एवढा साबुदाणा घेतलेला आहे. तर हा साबुदाणासुद्धा कढईमध्ये टाकून व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भाजताना अजिबात गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. मीडियम ते कमी गॅसवरती हा साबुदाणा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाणा आतपर्यंत चांगला भाजला जातो आणि याचा कलर अजिबात आपल्याला चेंज होऊन द्यायचा नाही आहे. तर बघू शकता साबुदाणा छान असा भाजलेला, याचा कलरसुद्धा अजिबात चेंज झालेला नाही आहे. लगेच याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं साबुदाणा पूर्ण असा थंड झालेला आहे. आता थंड झाल्यानंतरच याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. साबुदाणा थोडाही गरम नसला पाहिजे, जे लक्ष ठेवायचं आहे. आता याचं बारीक असं आपल्याला पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिक्सरच्या भांड्यामधून एकदम बारीक असा याचा पावडर तयार करून घेतलेला आहे. हलकासा रवा राहिला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. आता हा साबुदाण्याचा पावडर एखाद्या वाटीमध्ये आपण थोडा वेळ ना साईडला काढून ठेवूया. आता त्याच वाटीमध्ये ना आपल्याला जी आपण भगर भिजत घातली होती ना त्या भगरमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भगर आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं, ज्या वाटीने एक वाटी भगर घेतली होती ना त्याच वाटीने इथं एक वाटी एवढं मी ताक घेतलेले. जर तुमच्याकडे दही असेल ना तर तुम्ही अर्धी वाटी इथं दही घ्यायचे. दही घेतलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे दही नाही त्यामुळे मी इथं एक वाटी एवढं ताक घेतलेलं आहे. तर सुरुवातीला यातलं अर्धी वाटी एवढं ताक आपल्याला या भगरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट जरी सुरुवातीला तुम्हाला पातळ वाटत असेल पण जसं आपण ते साबुदाण्याचं पीठ टाकू ना तर आपोआप हे घट्ट होऊन जातं. आता लगेच याच्यामध्ये साबुदाण्याचं हे पीठ टाकून घ्यायचं. आपण जे साबुदाणा वाटून घेतला होता हे आता हे टाकून व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता साबुदाणा हा भरपूर असं पाणी शोषून घेतो, त्यामुळे लगेच बघू शकता हे किती घट्ट असं झालेलं आहे.
तर आता हे मिश्रण घट्ट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, जे आपलं अर्धी वाटी ताक जेवढं शिल्लक राहिलं होतं ना तेवढं सगळं ताक याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत व्यवस्थित त्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आणखी घट्ट वाटत असेल तर थोडं थोडं पाणी टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ताक फक्त एकच वाटी वापरायचं आहे, दही असेल तर फक्त अर्धी वाटी आणि नंतर जर आपल्याला गरज लागली तर थोडं थोडं पाणी टाकत व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. तर मी दोन ते तीन चमचे आणखी पाणी टाकून व्यवस्थित याला मिक्स करून घेतले, तुम्ही बघू शकताय. आता लगेचच या ठिकाणी मी एक मीडियम आकाराचा बटाटा अशा पद्धतीने किसून घेतले किसणीने आणि स्वच्छ असं पाण्यामध्ये धुवून यातलं पाणी निथळून घेतले. तर हे एक बटाटासुद्धा किसलेले याच्यामध्ये टाकून घ्यायचे. लगेचच चवीनुसार मीठही टाकायचे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर थोडीशी कोथिंबीर टाकू शकता किंवा हिरवी मिरची बारीक कट करून टाकायची असेल तीसुद्धा टाकू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे टाकायचं ते तुम्ही इथं टाकू शकता. आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जास्तही पातळ हे बॅटर अजिबात करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मी इथं मिक्स करून घेतलेले आहे. तर लास्टमध्ये अगदी एखादा चमचा मी इथं पाणी टाकून घेणार आहे. जास्त पातळ अजिबात करायचं नाही आहे, थोडंसं घट्ट राहिलं तरी पण चालेल, पण पातळ नाही करायचं आहे. तर अशा पद्धतीने आणखी एक चमचा इथं पाणी टाकून घेतले. व्यवस्थित असं परत एकत्रित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच काय करायचं, व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अजिबात जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. आता लगेच थोडा वेळ याला आपण झाकण ठेवून साईडला ठेवूया. तोपर्यंत छान अशी आपण उपवासाची चटणी बनवूयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे भाजलेले शेंगदाणे टाकून घेतले. त्यानंतर दीड चमचे एवढं बारीक सुक्या खोबऱ्याचे तुकडे इथं मी टाकून घेतलेले. तुम्ही ओला नारळ वापरला तरीसुद्धा चालेल. नंतर दोन हिरव्या मिरच्या वाप टाकून घेतल्या. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही चटणी आपली इथं बनवून तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आता लगेच याला फोडणी देऊन घेऊया. तर एका वाटीमध्ये एक चमचा तेल कडकडीत गरम केलेलं आहे. आता तेलामध्ये लगेच आपल्याला अर्धा चमचा एवढे जिरे टाकून घ्यायचे. छान असे जिरे तेलामध्ये तडतडल्यानंतर लगेचच हे गरम गरम तेलाची फोडणी आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि लगेच व्यवस्थित असायला एकत्रित मिक्स करून घ्यायचे. तर छान अशी आपली उपवासाची चटणीसुद्धा एकदम चविष्ट अशी उपवासाची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता याला जरा वेळ आपण साईडला ठेवूया. आता जे आपलं बॅटर होतं व्यवस्थित असं मुरलेलं तुम्ही बघू शकताय. हलकंसं पातळ झालेलं आहे, तुम्ही थोडंसं घट्ट केलं तरी चालेल. आता याच्यामध्ये लगेच काय करायचं, अगदी चिमूटभर किंवा पाव चमच्याला थोडंसं कमी असा आपल्याला खायचा इथं सोडा टाकून घ्यायचा आहे. सोड्यामुळे छान आपला हा पदार्थ बनवून तयार होतो, मस्त जाळीदार. आता सोडा टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान मिक्स केल्यानंतर लगेच आपण बनवायला घेऊया. तर आता लगेच गॅसवरती एक मी इथं छोटीशी कढई किंवा पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यावरती सुरुवातीला थोडंसं तेल टाकायचं आहे. आता तेल गरम झाला की अर्धा चमचा इथे जिरे टाकून घ्यायचे आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. आता छान जिरे आणि तेल व्यवस्थित असं गरम झाल्यानंतर लगेच आपलं जे बॅटर आहे ना त्याच्यामध्ये मीडियम आकाराच्या इथं दोन पळ्या एवढं बॅटर टाकून घ्यायचं आहे. दीड ते दोन पळी बॅटर टाकायचं, जास्त हे जाड हे आपल्याला नाश्ता अजिबात बनवायचा नाही आहे. आता हे टाकून घेतल्यानंतर लगेच गॅस मिडियम ते कमी ठेवायचा आहे. झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपल्याला हा व्यवस्थित वा नाश्ता आपला किंवा हा पदार्थ वाफवून घ्यायचा आहे. तर बघू शकता एक बाजूने व्यवस्थित असा हा शेकलेला आहे. आता याची बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्याही बाजूने छान असा क्रिस्पी होईपर्यंत हा पदार्थ आपल्याला छान असा शेकून घ्यायचा आहे. तर बघू शकता दोन्ही बाजूने आलटून पलटून छान आपल्याला हा शेकून घ्यायचा आहे. किती मस्त आणि किती छान आपला हा पदार्थ बनवून तयार झालेला तुम्ही बघू शकता आणि कलरही किती छान आलेला आहे आणि जाळीही किती मस्त अशी आलेली बघू शकता. आता दोन्ही बाजूनी व्यवस्थित हा पदार्थ आपला शेकलेला आहे. लगेच याला ना काढून घ्यायचं आहे. आणखी एक तुम्हाला बनवून दाखवते. तर थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे. छान असे जिरे तडतडल्यानंतर लगेच हे बॅटर आपलं अशा पद्धतीने आपल्याला सोडून घ्यायचं. याच्यामध्ये जास्तही पातळ नाही किंवा जास्तही जाड नाही, अशा पद्धतीचा हा आपला पदार्थ बनवून घ्यायचा आहे. परत थोड्या वेळच्यानंतर आपल्याला झाकण काढून पाहायचं. छान असं एक बाजू शेकल्यानंतर लगेच दुसऱ्या बाजूला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्हीही बाजू आपल्याला छान अशा क्रिस्पी होईपर्यंत त्याच्या शेकून घ्यायच्या. तर बघू शकता मस्त छान असं दिसू राहिलेलं आहे. जाळी पण मस्त आलेली, कलरही छान अगदी आलेला आहे आणि दिसायला बघू शकता किती मस्त दिसू राहिले आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचा सगळं राहिलेला हा तयार करून घेऊयात. तर बघू शकता इथं अशा पद्धतीने हा सगळा उपवासाचा पदार्थ मी इथं तयार करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता वरून मस्त असा क्रिस्पी आणि आतून छान लुसलुशीत आणि जाळीदार असा हा आपला पदार्थ बनवून तयार झालेला आहे. आणि जेवढा हा वरून छान दिसतो ना तेवढाच हा खायलासुद्धा एकदम चविष्ट असा लागतो. तुम्ही जर एकदा बनवलात ना तर सारखं उपवासाला हेच बनवताल, एवढा झटपट आणि एवढा टस टेस्टी हा नाश्ता बनवून तयार होतो. आणि जाळीदारही किती झालेलं तुम्ही बघू शकता, आतपर्यंत मस्त अशी जाळी आलेली आहे, एकदम छानही दिसू राहिलेले. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील असा हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. उपवासाच्या चटणीबरोबर खूप छान असा लागतो. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्कीच बनवून बघा आणि कशी वाटली ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला रेसिपी बनवायला आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.